पुढची महत्त्वाची बातमी, अदानींच्या कंपनीवरील हिंडेनबर्ग रिपोर्टवर आज सुप्रीम कोर्टामध्ये फैसला येणार येणार आहे आणि जानेवारी दोन हजार तेवीसला अमेरिकेच्या हिंडेनबर्ग कंपनीने अदानी यांच्या कंपनीवरती गंभीर असे आरोप केलेले होते. सुप्रीम कोर्ट नेमका आज काय निर्णय देणार याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्या सोबत आहेत. शिवाजी, काय अधिकची माहिती आहे? सुप्रीम कोर्टामध्ये आज फैसला होणार आहे.
यामिनी, दोन हजार तेवीस वर्ष अदानी ग्रुपसाठी आर्थिक बाबतीमध्ये मोठं खडतर वर्ष ठरलं.
हम्म
खरं जर पाहिलं तर जानेवारी महिन्यातील चोवीस जानेवारी दोन हजार तेवीसला हिंडनबर्ग रिसर्च कंपनीचा अहवाल आला. ही शॉर्ट सेलिंग कंपनी आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने अदानी ग्रुपच्या संदर्भात जे निर्णय दिलेले आहेत किंवा जो रिसर्च मांडला त्यानुसार अदानी ग्रुपमध्ये दुबई आणि मॉरिशसमधून जो पैसा गुंतवणूक झाला होता त्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले होते आणि या सगळ्या प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आल्यानंतर भारतासह जगभरामध्ये मोठा आर्थिक बाबतीत उलाढाल झाली, आर्थिक बाबतीमध्ये हादरा बसला, शेअर मार्केटमध्ये अदानी ग्रुपचे शेअर्स पडले आणि या शेअर्स धारकांच्या हितासाठी काही लोक सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झाले.
हम्म हम्म
सर्वोच्च न्यायालयाच्या याच्यामध्ये जेव्हा ही केस गेली त्यानंतर प्रशांत भूषण हे याचिकाकर्त्यांच्या वतीने दाखल झाले आणि त्यांनी माजी न्यायाधीशांच्या मार्फत या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी असं सांगितलं. त्यानंतर न्यायमूर्ती माजी न्यायमूर्ती सप्रे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली. त्याचबरोबर त्याचबरोबर सीबीकडनं देखील अहवाल मागवण्यात आले आणि जी समिती नेमली त्यावरती देखील आक्षेप घेण्यात आले होते. मात्र सर्वोच्च न्यायालयाने याकडे दुर्लक्ष करत या समितीचा विश्वास ठेवत या समितीचा अहवाल स्वीकारला. अहवाल स्वीकारल्यानंतर या सगळ्या प्रकरणासंदर्भात चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला सुनावणी पार पडली आणि निकाल सर्वोच्च न्यायालयाने आपला निकाल राखून ठेवला.
ठीक आहे,
निकाल रा-, राखून ठेवल्यानंतर आता या सगळ्या प्रकरणाचा निकाल आज साधारण साडे दहा वाजेपर्यंत येणं अपेक्षित आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये काय निकाल येतो हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदी शिवाजी, हो
मात्र सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात हिंडनबर्ग स्थित ज्या कंपनीचा अहवाल आहे आणि वृत्तपत्र छापून आलेल्या ज्या बातम्या आहेत हेच काही सर्व सत्य ठरवता येणार नाही.
हो अगदी शिवाजी, त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.